तुझा हिरो हाय मी हाय फाय गो.
हाय गो, तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, औंदा लगीन तू करशील काय आशिक तुझ्या सारखा.
माझ्या आईची सून तू होणार ग, हाय डॅशिंग नखरा तुझा.
माझ्या
मध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक नवं कोरं गाणं डॅशिंग नखरा तुझा आपल्या भेटीला येतं आहे आणि या गाण्यातून vijaysonawane आपल्याला दिसणार आहे. गाणं गायलं आहे केवल आणि Sonali Sonawane आणि दिग्दर्शन केलं आहे अक्षयने. खूप खूप स्वागत आहे तुम्हा चौघांचंही. कसे आहात?
मस्त एकदम.
किती एक्साइटमेंट आहे. खूप मस्त लॉन्च झालं आहे आता, खूप छान इव्हेंट पार पडला आहे. किती उत्सुकता आहे?
खूप जास्ती, कारण फायनली गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. जेव्हा एखादं गाणं रिलीज होत असतं तेव्हा ती खूप मनात एक्साइटमेंट असते की गाणं प्रेक्षकांना कसं वाटेल. सो फायनली गाणं आता प्रेक्षकांचं झालं आहे. सो त्यांना कसं वाटलं आहे गाणं हे त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया आता आम्हाला बघायला मिळणार आहेत. तर भरपूर कमेंट्स करा आणि आम्हाला नक्की सांगा तुम्हाला गाणं कसं वाटतं आहे आणि खूप प्रेम द्या, द्यालच अशी अपेक्षा आहे.
पण कुठलंही प्रोजेक्ट म्हटलं की दिग्दर्शकाचं ते बाळ असतं. सगळ्यात जास्त प्रेम दिग्दर्शकाचं असतं, मग कलाकार येतात. तू काय सांगशील?
संगम म्हणजे गाणं मी पहिल्यांदा ऐकलं होतं. केवल दादा इन आहे ते मला माहिती होतं. म्हणजे शॉर्टकटमध्ये पटपट सांगतो की जेव्हा गाणं मी फर्स्ट टाईम लिरिक्स रायटर माझ्यासमोर बसला होता आणि ते गाणं जर्नीमध्ये तू आहेस हे कळलं होतं मला. संगमकडे आलं होतं, दोघं बसले होते आणि तेव्हा ठरलं नव्हतं की कोण गाणार आहे वगैरे, असं थोडक्यात मला माहिती होतं. तर त्याच्यानंतर जेव्हा ते गाणं आधी मला आधी माहितीच नव्हतं की मी हे डिरेक्टर म्हणून करतोय. त्याच्यानंतर मग तू गातोयस, सोनाली गाते, मग विजय आला. विजय जसं मगाशी एका एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की विजय सोबत आला होता आणि त्यावेळेला म्हणजे ते गाणं नंतर कळलं की हे दोघं गातात, तर अजून ग्लॅमर. तोपर्यंत मला माहिती नव्हतं की मी डिरेक्ट करतोय. आणि त्याच्यानंतर मग योगायोगाने ते माझ्याकडे आलं डिरेक्टर म्हणून. संगम आहेत जे म्युझिक डिरेक्टर आहेत, त्यांनी माझं नाव सजेस्ट केलं आणि त्याच्यानंतर मला कास्टिंग कळली आणि विजय तिथे होता, पण विजय कास्ट होता असं कन्फर्म नव्हतं. आणि त्याच्यानंतर विजय आणि प्राजक्ता कास्ट आहे हे मला कळलं. आणि नंतर मी रिहर्सलला गेलो. रिहर्सलला गेल्यानंतर विजय आणि प्राजक्ताला बघितलं रिहर्सल करताना, त्यावेळेला दोघांची केमिस्ट्री तिथेच दिसून आली. त्याच्यानंतर जी स्टोरी आम्ही लिहिली होती त्याच्यामध्ये अजून आम्हाला काहीतरी वाव करता येईल हे आम्ही तिथे त्यांचं बॉन्डिंग बघून अजून आम्हाला काहीतरी सुचलं वेगळं. आम्ही एक्स्ट्रा सीन्स बरेच काढले होते तिकडे सेटवरती, जे आम्हाला आम्ही घेतले, आम्हाला वेळ होता म्हणून आम्ही घेत गेलो, घेत गेलो. आणि केमिस्ट्रीमुळे अजून आम्हाला एक्स्ट्रा शॉट्स किंवा एक्स्ट्रा आम्ही बरेच शूट्स करता आला आम्हाला. आणि गाण्याबद्दल एवढंच सांगेन, गाण्याला दोन सिंगर चांगले लाभलेत, कैवलदादा आहे, Sonali Sonawane आहे, त्याच्यानंतर ॲक्टर दोघं विजय आहे, प्राजक्ता आहे. म्हणजे गाण्याला डिरेक्टर तर आहेच महत्त्वाचा, पण त्याच्या आधी सिंगर्स, त्याच्यानंतर ॲक्टर, नंतर डिरेक्टर, असं मला वाटतं. माझी डेफिनेशन असू शकते. आणि त्याच्यामुळे आज गाणं तुम्हाला बघायला मिळणार, त्याचं आज लॉन्चिंग झालं आणि गाणं तुम्ही डेफिनेटली बघा.
गाणं ऐकण्यासाठी बघा, गाणं व्हिज्युअली बघा किती सुंदर झालं आहे. आणि टास्क होता असं म्हणायला हरकत नाही, कारण माझं हे अल्बम सॉन्ग म्हणून पहिलं आहे. फिल्ममध्ये गाणे केलेत किंवा शॉर्ट फिल्म्समध्ये बरीच गाणे केलेत. I hope मी पुरेपूर प्रयत्न केला आणि तो लोकांना आवडेल.
नक्कीच. पण केवल तुला विचारायला आवडेल, कारण तुझी प्लेलिस्ट ऐकतात म्हणजे तुम्हा दोघांची, आणि आताच कोणीतरी असं म्हटलं की तुम्ही दोघं गेल्या वर्षाचे हिट प्लेलिस्टपैकी एक आहात.
Artist of the year.
Artist of the year
नक्कीच.
Yes,
दोन्ही दोन प्लॅटफॉर्मवरती आर्टिस्ट ऑफ the year ठरलेत दोघंही.
वा.
आणि कंटिन्युअसली 2 वर्ष त्यांनी तो टायटल जिंकलाय. त्यांचे स्ट्रीमिंग्स खूप मिलियन्समध्ये आहेत, त्यांचे व्ह्यूजही मिलियन्समध्ये आहेत. So thank you so much इतकं प्रेम दिल्याबद्दल त्यांच्यावर.
thank you.
त्यांनाही विचारा.
Thank you.
पण इतकं काम करून, इतकं नाव कमवून जेव्हा एखादा व्यक्ती असा इतका शांत उभा राहतो, असं खाली मान घालून, हे काय म्हणजे?
नाही नाही, खरी गोष्ट आहे.
सिम्प्लिसिटीच आहे त्याच्यामध्ये.
कामात एवढा आपण रमलेला असतो ना की आपण काय आहो, म्हणजे कसे राहतो किंवा कसे बसतोय, उभे राहतो, काही लक्ष नसतं. डोक्यात सतत काम असतं कामाविषयी. आता इंटरव्ह्यू समोर आहे तर इंटरव्ह्यूमध्ये काय बोलायचं ते डोक्यात होतं. सो पण काय नाही, आपल्या कामामुळे आपली ओळख आहे. आपलं काम बेस्ट करत राहायचं, डे बाय डे अपग्रेड व्हायचं आणि त्यामुळेच आपल्याला ओळख मिळाली आणि त्याकडे जास्त लक्ष असेल आणि मी प्रयत्न करेन आर्टिस्ट दिसायचा. पण खरंच धन्यवाद. आणि हे गाणं खूप खूप जवळचं गाणं आहे, कारण सुरुवातीच्या प्रोसेस पासून जेव्हा इन्व्हॉल्व होतो ना तेव्हा ते गाणं आपलंसं वाटायला लागतं आणि एक अटॅचमेंट जोडली जाते गाण्याबरोबर. सो हे गाणं आम्हाला तर खूप आवडलं आहे, प्रेक्षकांना सुद्धा खूप आवडेल आणि त्यांचा सपोर्ट असू देत. Thank you.
नक्कीच. आणि सोनाली, तुला विचारायला आवडेल की आतापर्यंत म्हणजे आपण जे इन्फ्लुएन्सर्स म्हणतो त्या सगळ्यांची जी गाणी हिट आहेत, बऱ्याच गाण्यांमागे तुझा आवाज आहे, Sonali Sonawane हा आवाज आहे. तू कशी निवडतेस गाणी, कशी येतात तुझ्याकडे?
गाणी येतात टचवूड आणि जसं मी म्हटलं विजयदादा मला मॅनेजसुद्धा करतो. सो ती गाणी आधी त्याच्याकडे येतात, मग तो गाणं ऐकतो, मलाही ऐकवतो, मग आम्ही दोघं मिळून ठरवतो की गाणं कसं आहे आणि आम्हाला गाणं आवडल्यानंतर आम्ही होकार देतो गाण्याला आणि मग ते गाणं रेकॉर्ड होतं. अशी एक सिम्पल प्रोसेस आहे त्यामागे. आणि अशी गाणी निवडली जातात, पण गाणं जेव्हा निवडलं जातं की ओके मी हे गाणं गाते, तेव्हा मग ते अगदी मनापासून करायचं इतकंच असतं. आणि तसंच डॅशिंग नखरा तुझा हे गाणं अगदी मनापासून केलेलं गाणं आहे. मगाशीसुद्धा मी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की गाणं डब झाल्यानंतरसुद्धा जेव्हा बाहेर डबिंग रूमच्या बाहेर येऊन जेव्हा गाणं ऐकलं जातं कंपोजरसोबत, तेव्हा अजून काहीतरी सुचलं, पुन्हा मी आत गेले, मग ते केलं, बाहेर येऊन परत ऐकलं, अरे इथे अजून थोडंसं रिकामं वाटतं, इथेही काहीतरी करू शकतो, असं सगळं. आणि सेम केवल दादाबद्दल आहे. जसं तो म्हणतोय की सुरुवातीच्या प्रोसेसपासून तो गाण्याच्या कामामध्ये इन्व्हॉल्व्ड आहे. सो त्याचंही नेहमी तसंच असतं, म्हणजे इतकी गाणी आम्ही एकत्र केली आहेत, त्यामुळे आता माहिती आहे काम कसं तो कसा करतो किंवा त्याला माहिती आहे की मी काम कसं करते. सो त्याचं एक कौतुक आहे की गाणं पूर्ण म्हणजे ते कुणाचंही असो, कुठलाही कंपोजर असो, ओळखीचा असो, नवीन कंपोजर असो, पण त्या गाण्याला अजून सुंदर कसं करता येईल, मग ते त्याच्या बॅकिंग वोकल्सने असो किंवा जे तो गातोय त्यात तर तो बेस्ट देतोच, काय म्हणतात, नो No doubt, त्याच्यामध्ये शंकाच नाही आहे काही, तो बेस्टच देतो.
No doubt.
पण लिरिकली सुद्धा जर त्याला वाटलं कुठे खटकलं तर अरे नाही, इथे आपण काहीतरी वेगळं करू शकतो किंवा अरे ह्याच्यापेक्षा बेटर होईल, असं त्याचं नेहमी असतं. आणि हे गाणंसुद्धा आम्ही तसंच काहीसं केलं आहे. आणि मगाशीसुद्धा मी सांगितलं की मला गाणं रेकॉर्ड करताना अजिबात माहीत नव्हतं की माझा भाऊच त्या गाण्यामध्ये असणार आहे. <laughs> सो यावरून तरी तुम्ही गेस करू शकता की खरंच मनापासून केलेलं गाणं आहे. सो ते आमच्यासाठी खूप स्पेशल आहे गाणं. स्पेशल होतंच, प्रत्येक काम असतंच, पण then माझा भाऊ came into the frame आणि अजून ते गाणं जास्ती स्पेशल झालं. सो या स्पेशल गाण्याला तुमचं स्पेशल प्रेम नक्की द्या. <laughs>
ते तर प्रेक्षक नक्कीच देतील, पण विजय, तुला विचारायला आवडेल की तू म्हणजे आता जसं सोनाली म्हणालीस की तू मॅनेज करतोस तिला, पण या गाण्यामध्ये आता या आधी तू बरीच गाणी केली आहेस, पण या गाण्यामध्ये पुन्हा एकदा तू दिसणार आहे, स्वतःला कसं मॅनेज करतो? म्हणजे हे सगळं मॅनेज करत करत आपला अभिनय सुद्धा मॅनेज करायचा आहे.
सेल्फ लव्ह आहे त्याचं ते, तो खूप लक्ष देतो स्वतःकडे.
सेल्फ लव्ह आहे ते. ॲक्च्युली लहानपणापासूनच आवड आहे या सर्व गोष्टींची. आमच्या फॅमिलीमध्ये असा आमचा कोणता ॲक्च्युअल असा फिल्मी बॅकग्राऊंड किंवा या इंडस्ट्रीला घेऊन किंवा कलाक्षेत्राला घेऊन कोणता बॅकग्राऊंड नाही आहे. माझ्या आईला फक्त आवड होती,
पण आवड होती,
आणि मॉडेल सुद्धा आहे तो.
माझ्या मामाला, येस, माझ्या आईला गायची आवड होती. माझे मामा त्यावेळेस थिएटर वगैरे करायचे, जे आता नाही आहेत, आणि त्यांचाच आशीर्वाद आमच्यावर आहे. तर हे लहानपणापासूनच आवड होती दोघा बहीण भावांना, आईबाबांचा सपोर्ट होता आणि त्यात आता मॉडेलिंग
त्याने मॉडेलिंग केलेलं आहे.
मॉडेलिंग केलं.
केलेलं आहे, त्यातून मी याच्यात आलो आणि सुरुवात झाली सोनालीच्याच गाण्यांनी.
याच्यात आलं.
काही गाणे केले, ती हिट आहेत आज वगैरे, आणि छान वाटतं म्हणजे या सर्व गोष्टी करताना. सॉरी, तो क्वेश्चन परत एकदा मला ऐका.
स्वतःला मॅनेज कसं करतो?
स्वतःला
स्वतःला मॅनेज कसा करतो?
स्वतःला कसा मॅनेज करतो?
ओके, मल्टिपल कामं कसे मॅनेज करतो?
हे एवढं सगळं करून स्वतःला कसं मॅनेज?
येस, करतो, कारण गाण्याबाबतीत मी खूप सिलेक्टिव्ह आहे. माझे खूप सिलेक्टिव्ह गाणे आहेत. जसं ती गाण्यांबाबतीत सिलेक्टिव्ह आहे, मी गाण्यांबाबतीत तिच्या बाबतीत सिलेक्टिव्ह आहे, तसं मी खूप गाण्यांबाबतीत सिलेक्टिव्ह. येतात गाणे, पण त्यातलं कोणतं निवडायचं कोणतं नाही ते माझ्यावर डिपेंड करतं. मी माझा टाईम बघतो, सगळ्या गोष्टी बघतो की येस, हे गाणं मला आवडलं आणि मला करायचं आहे. मग टाईम मॅनेज करून माझ्या 2-3 गोष्टी आहेत. मी 2-3 लेबल मॅनेज करतो, सोनालीला मॅनेज करतो ॲज अन म्युझिक मॅनेजर म्हणून, आणि स्टुडिओ मॅनेज करतो. आणि त्यानंतर माझं हॉबी, माय पॅशन, तेही मला फॉलो करतो आहे. आणि येस, अजून डे बाय डे तुमच्यासाठी नवीन काही अजून गाणे आहेत, प्रोजेक्ट लाईन अप आहेत, तेही घेऊन येईन, पण त्या अगोदर या गाण्याला भरभरून प्रेम द्या. Thank you so much.
पण गाण्यामध्ये विजय म्हणताना दिसतोय, माझ्या आईची सून तू होणार का? सोनाली, तुला काय वाटतं, भाऊ नखरे झेलेल ना?
झेलेल त्याला, म्हणजे माझे नखरे झेलतो म्हणजे बायकोचे झेलेलच. <laughs> माझे नखरे झेलतो तेच खूप आहे. सो बायकोचे तो पासच होणार आहे त्याच्यामध्ये, मला माहिती आहे.
तुम्हाला सांगू का, नखरे झेलणारी ती ती बहीण जर भेटलेली जर लाईफमध्ये, लोकांच्या आयुष्यात तुम्हाला सांगू ना, पॉझिटिव्ह गर्लफ्रेंड आहे, बायको आहे, माझ्या आयुष्यात पॉझिटिव्ह बहीण आहे.
क्या बात.
ओके, आणि मला ती सांगते की नाही, माझी होणारी वहिनी अशीच पाहिजे हा. असं तिचे ती स्पेसिफिकेशन्स काय हवेत ते तिने सांगून ठेवलेले आहेत की अशी वहिनी पाहिजे वगैरे.
सांगून ठेवलेलं आहे मी काय गुण हवेत ते.
हां, नाहीतर मग बोलते दोघांनाही घराच्या बाहेर, जर तिने माझे हे नाही केलं. बट ठीक आहे, गोड बहीण आहे, असं काही नाही, खूप मॅच्युअर्ड आहे, खूप अंडरस्टँडिंग आहे. अगोदरच्या इंटरव्ह्यूमध्ये पण बोललो. सो व्यवस्थित सगळं ती पण हँडल करून घेईल, मी पण हँडल करून. आणि ठीक आहे, दोघींचे नखरेही झेलायला रेडी आहेत.
माझे पण ती आल्यानंतर माझे पण झेलायचेच आहेत तुला.
झेल ना, झेलू ना, मी कुठे नाही बोललो.
बोला दोघींचे.
मग आमच्या आयुष्यात इतकं चांगलं सोनं आहे तर आम्ही का नाही नखरे झेलणार, बरोबर ना?
क्या बात, क्या बात,
वॉर्निंग दिली आहे सोनालीने थोडक्यात तुला. पण पुन्हा पुन्हा तुम्ही खूप छान छान गाणी, खूप छान छान प्रोजेक्ट घेऊन या. तुम्हा सगळ्यांना पुन्हा पुन्हा भेटायला आवडेल.
येस.
पण ही कमाल जोडी आहे, तर गाणं तर आम्ही सोडणार नाही.
येस येस,
नक्कीच.
पण मी थोडी हावरी होते इथे.
गाऊन द्या. येस,
मला दोन गाणी ऐकायची आहे. एक तू जसं म्हणतोस की सोनाली तुझी बहीण आहे, पण हा तुझ्या दादासारखा आहे, भाऊ.
भाऊ, माझा भाऊच आहे तो, माझा भाऊच आहे. येस.
तर तू एक डिमांड कर या दोघांना एखादं गाणं गायला आणि मग आपण डॅशिंग नखरा तुझा.
पहिलं आपण डॅशिंग नखरा तुझा नाही, पहिल्या अगोदर दुसरं घ्यायचं का?
हा
पण तुमच्या दोघांचं कोणतं एक छान?
तुला आवडतं असं कुठलंही सांग.
हा, तुझी डिमांड आज पूर्ण करणार आहे भाऊ बहीण.
चला माझी बायको, चला माझी बायको.
पाठ पण, हा मग पाठ पण असलं पाहिजे.
हे सर्वांचं फेवरेट आहे वगैरे.
माझी बायको.
काय आहे, दोघांनी इतके गाणे गायलेले आहेत की लिरिक्स आठवायला त्यांना असं होतं, अरे बापरे फोन खोला म्हणून
आठवा.
म्हणून त्याने एकदम सगळ्यात फेमस गाणं सांगितलं.
वगैरे. एक वेळेस ही करेल, पण या माणसावर पण मल्टिपल कामांचा लोड असतो म्हणून लिरिक्स विसरून जातो. तर त्यांनी खूप गाणे गायले, हिने पण खूप गाणे गायले, पण सोनालीचे पाठ असतात, तो कधी कधी विसरून जातो. सो माझी बायको घेऊया, जे सगळ्यांना आवडतं, तुम्हालाही आवडतं, सर्वांना.
हुकलाईन नाही,
स्लो.
हुकलाईनचा फीलिंग माझे मनान हाय, सांगू कसं मी तुला ग बाय, माझे नजरेने जाणून घे या प्रेमाला.
जाणून घे या प्रेमाला, तू माझ्या सजशील काय, प्रपोज ऍक्सेप्ट करशील काय माझा
तू माझे दिलान सजशील काय, प्रपोज ॲक्सेप्ट करशील काय, माझा सरनेम हा लावशील काय तुझे नावाला. तेरे पीछे हुआ मैं सायको, तेरे पीछे हुआ मैं सायको, तुझा हिरो है मी हाय फाय गो.
हाय फाय गो.
ओ
तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, औंदा लगीन तू करशील काय, तुझी बाय मी तुझी प्रिन्सेस, माझा नवरा तू होशील काय.
क्या बात.
वा वा वा, कमाल.
thank you, thank you.
Dashing नखरा.
मी म्हटलं तसं हावरी आहे मी, कारण कमाल जोडी आहे. तर आता आपण ज्या गाण्यानिमित्त भेटलोय, हे कमाल गाणं तर झालंच आहे, आता ते प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ दे.
वेगळी लाईन घेतोयस का?
तेवढं ते सेट आहे.
गडबडीत असल्यामुळे जरा तयारी, पूर्ण गाणं पाठ करायची तयारी नाही आहे सध्या.
हे होतीच नाही. असं फर्स्ट टाइम राजा हे घडतंय, मी लवशिप तुझ्याशी करतय, इजहार करते प्रेमाचा मी, नाही आशिक तुझ्यासारखा.
माझ्या आईची सून तू होणारी ग, हाय डॅशिंग नखरा तुझा.
माझ्या
माझ्या आईची सून तू होणारी ग, हाय डॅशिंग नखरा तुझा.
वा, तुम्ही यांच्या गाण्यांना खूप प्रेम दिलंय, या गाण्यालाही खूप प्रेम द्या. Thank you so much आणि सक्सेस पार्टी करू आपण या गाण्याची.
नक्कीच, thank you.
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you so much.